हे S52 नावाचं मळणी यंत्र आहे. हे पंजाबमध्ये भाई भक्ता इथे ह्याचे मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि आपण ह्याचं काम सबंध महाराष्ट्रभर करतो आहे. कंपनीची 4 प्रकारचे मॉडेल आहेत, S40, S44 आणि S52. किती ओलं असू द्या, पानं नसतील, धान्य किती ओलं पार असं पिळल्यावर पाणी जरी निघालं तरी ही मशीन काढतं. ह्याच मशीनवरती पुढच्या वर्षी कितीही पाला असेल, कितीही ओलं पीक असेल तरी ही मशीन काढायला सक्षम असेल. नमस्कार, मी रामकृष्ण शिंदे पाटील. माजलगावला आपण जय श्रीराम इंडस्ट्रीज या नावाने आपले शॉप चालते, दुकान आहे आपलं. तुम्ही बघू शकाल हे दुकान बऱ्यापैकी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आम्ही सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. मागच्या आपण 6 ते 7 वर्षापासून आपण स्टारबरोबर काम करत आहोत आणि स्टारच्या सोबतीनंच आपण शक्तिमानचा रोटावेटर करतो आहे, ओमियाचा नांगर करतो आहे, भूमी पॉप्युलरचा नांगर करतो आहे. त्याचप्रमाणे रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर शक्तिमानचाच आहे. शुगर केन लीप थ्रेशर नावाचा जे प्रकार, पाचटकुटी ज्याला म्हणतो, ती जी ओरिजिनल आहे रतियाची, तीसुद्धा आपण ती पाहू शकता तुम्ही, समोर आहे लावलेली. त्याचंही आपण काम ऑथोराईजच करतो आहे. साधारणपणे बोरच्या कप्प्या असतील, बोरमधल्या मोटरी उपसण्यासाठीच्या ट्रॅक्टर माउंटनच्या असतील किंवा मोटरसायकलवरच्या असतील, त्याचंही काम करतो आहे. नंतर आपण जे काही आंतरमशागतीसाठी जे काही नवीन लहान टायर आलेले आहेत सॉलिडमधले, त्याचंही काम करतो आहे आपण. मोठ्या प्रमाणात आपण काम करतो आहे, तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये व्यवस्थित पुढे पुढे जसं जसं होईल तसं तसं. मी फक्त आज तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये, पेरणी यंत्रामध्येही काम करतो आहे, ब्लोअरमध्येही काम करतो आहे, आम्ही ट्रेलरमध्येही काम करतो आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढचा विचार करायचं ठरलं तर आता आम्ही खास हे व्हिडिओ हा जो आहे हा स्टारसाठी तयार करतो आहे. हे S52 नावाचं मळणी यंत्र आहे. हे पंजाबमध्ये भाई भक्ता इथे ह्याचे मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि आपण ह्याचं काम सबंध महाराष्ट्रभर करतो आहे ह्या मशीनचं. तर मग ह्याच्यामध्ये हे यावर्षीचं डबल ग्रिलमधलं मॉडेल आलेलं आहे, ज्याच्यामध्ये 52 इंचाची याची रुंदी आहे आणि सगळ्याच पिकांसाठी बहुपीक यंत्र म्हणता येईल मळणी यंत्र. याच्यामध्ये फक्त भात होत नाही आणि भुईमुग एक थोडीशी अडचण आहे, पण बाकीची सगळी पिकं ह्याच्यामध्ये केली जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, 4 टनापेक्षा जास्त क्षमतेचा टेस्ट रिपोर्ट या मशीनसाठी आहे आणि त्या 4 टनाचं जे काही पुन्हा गव्हर्नमेंट तुम्हाला त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसून, त्यांच्या पात्रतेमध्ये बसून जे काही तुम्हाला देतील ते 80,000 असतील किंवा 1 लाखापासून ते 2.5 लाखापर्यंतचं जे काही अनुदान मिळणार आहे ते गव्हर्नमेंटच्यावर अवलंबून आहे. आमच्याकडून फक्त तुम्हाला त्याच्यासाठी लागणारी जी काही पात्रतेसाठी लागणारी जी काही कागदपत्रं आहेत, तासी 4 टनापेक्षा जास्त क्षमता आहे ह्याची पिकाची, आता ते काही सगळंच सोयाबीनची तेवढी क्षमता असू नाही शकत आहे. समजा साधारणपणे ज्वारी असेल, बाजरी असेल, मक्का असेल, कुठल्या ह्याच्यावरती शासनानं किंवा कुठल्या संस्थेनं जे काही टेस्ट रिपोर्ट तयार करून दिलेला आहे तो कुठल्या पिकावरचा आहे हे आम्ही नाही सांगू शकत. गव्हर्नमेंटनी त्याच्यासाठी काय क्रायटेरिया लावला हे आम्हाला काही माहिती नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही ते फक्त 4 टनापेक्षा जास्तीचा टेस्ट रिपोर्ट ह्याच्यात आहे एवढं मात्र निश्चित. आणि त्या टेस्ट रिपोर्टच्या आधारे 2.5 लाखापर्यंत सबसिडीसाठी हे मशीन पात्र आहे पर्यंत. परत सगळ्या शेतकऱ्यांना हेही विनंती आहे, 2.5 लाखापर्यंत म्हणजे साधारण तुम्हाला 80,000 ते 2.5 लाखापर्यंत किंवा 1 लाख ते 2.5 लाखापर्यंत याला तुम्हाला सबसिडी मिळू शकते. जे काही असेल ते शासनाच्या अधीन आहे, हे आमच्या अधीन कुठलेही नाही. आम्ही जी काही किंमत आपणास सांगू त्याच पूर्ण किमतीला पूर्ण पैसे देऊनच आम्ही मशीन तुम्हाला देऊ शकतो, अन्यथा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बीड जिल्हा सोडता महाराष्ट्रभर ह्याला महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स होतं. 60 ते 70% फायनान्स असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्याचा जो हप्ता असणार आहे तो हप्ता 6 महिन्याचा असतो, जसा ट्रॅक्टरला असतो. त्याच्याबरोबरीनं HDFC बरोबर काम सुरू आहे. हे येणाऱ्या 15 दिवसामध्ये HDFC बरोबरचंही काम होण्याची शक्यता आहे, कारण राजस्थानमध्ये हे काम होतं, MP राजस्थानमध्ये HDFC बरोबर टायअप आहे, तर महाराष्ट्रातही ते व्हायलाच पाहिजे. आम्ही त्या दिशेने पावलं उचलली आहेत. चोलामंडलमचं पण होतं आहे, पण बीड जिल्ह्याला थोडीशी अडचण आहे, माफी मागून सांगतो, कारण फायनान्स ह्या कंपन्या बीड जिल्ह्यात देत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे मळणी यंत्र तयार केलेलं आहे, ह्या मळणी यंत्रामध्ये ओल्यासाठी जर उडदाला पाला असेल, मुगाला पाला असेल तर थोडीशी अडचण करत आहे, कारण ते ग्रिलवरती ग्रिलची जी काही वेजं आहेत किंवा जी होल आहेत त्या होलला जाम करत आहे, त्यामुळे ते चालत नाही आणि हा चोथा आतल्या आतच राहतो. जर त्याला पानं नसतील, किती ओलं असू द्या, पानं नसतील, धान्य किती ओलं पार असं पिळल्यावर पाणी जरी निघालं तरी ही मशीन काढतं, पण त्याला तेवढा मर्यादा आहे की ते पानं नसावी लागतात. कंपनीची 4 प्रकारचे मॉडेल आहेत, S40, S44 आणि S52. ह्याच्यामध्ये ह्याच मशीनना, ज्या आपल्या मशीन आहेत ह्याच मशीनना ओल्यासाठीचे पण ते अटॅचमेंट असणार आहे. ह्याच्यात लहान मोठं असे वेगवेगळ्या टायरचे आहेत. जसं जसं तुम्हाला हवं आहे शेतकऱ्यांची, म्हणजे आम्ही जे आमच्या जय श्रीराम इंडस्ट्रीजचं वाक्य आहे, जे काही ब्रीद वाक्य आहे, गरज तुमची पूर्तता आमची, ह्या हिशोबाने आम्ही तुम्हाला सगळ्याच गोष्टी देण्याचा प्रयत्न करू. ह्याच्यात प्रामुख्याने ब्लू कलरच येतो, पण ते हा रेड कलर पण ह्याच्यामध्ये आहे. जसं शेतकऱ्याची मागणी असेल त्या मागणीच्या हिशोबाने आपण ते पूर्तता करू शकतो. आणि ह्याचे फीचर्स असे आहेत, हे ताशी आत्तापर्यंतच्या सगळ्याच बॅक टोकरीमध्ये ह्याला रिव्हर्स फॉरवर्डचा घेर सुरुवातीला ह्याच मशीननं आणला किंवा ह्याच कंपनीनं आणलेला आहे. त्याच्यानंतर कितीही ओल्या मालाला हेच पहिल्यांदा सुरुवातीला चाललेलं मशीन आहे. ओलं सोयाबीन कितीही असेल तरी त्या ओल्या सोयाबीनला हे सक्षम आहे काढायला, चांगली रास करायला हे सक्षम आहे. आता आपण maharashtra आणि कर्नाटक दोन्हीकडे काम बघतोय. कर्नाटकमध्ये सुद्धा आहे ह्या मळणी यंत्राचं किंवा ह्या कंपनीचं मक्याचं सुद्धा स्पेशल मशीन आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहत असालच. मक्याचंही मशीन आहे, त्याच्यामध्ये टायरमध्ये बरेचसे बदल आहेत, त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी आहेत. सर्व्हिसला तुम्हाला एक वेळेला आमच्याकडून कंपनीकडून सर्व्हिस तुमच्यापर्यंत दिली जाते. आत्तापर्यंत तर काही कशी कोणाची अडचण नाही. आणि होतं असं की शेतकऱ्यांना शक्यतो आम्ही एक वेळेला तुम्ही नाही मागितलं तरी आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. कदाचित वेळ लागत असेल, एखादा दुसरा दिवस मागं पुढं होईल, कारण त्याच वेळेला सगळ्यांची एकत्र घाई असते. शेतकऱ्यांनी, शेतकरी बंधूंनी आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आम्ही चारच माणसं असतो आणि आम्हाला maharashtraभर फिरायचं आहे. नागपूरच्या टोकाकडून माणसाला आम्हाला कोल्हापूरकडे पाठवणं एका दिवसात शक्य होत नाही आणि तितक्या दूर गेल्यानंतर त्या भागातल्या 2-4 शेतकऱ्यांना पटकन आटपून मग तुमच्याकडं आम्हाला यावं लागतं. तशा हिशोबाने थोडं शेतकऱ्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवावा. आणि 99% तर आजपर्यंत आम्ही एकाही शेतकऱ्याचं असं नसेल की आम्ही त्याला सर्व्हिस दिलेली नाही. ज्या वेळेला तुम्ही घ्याल आणि तुम्ही जर म्हणत असाल की आम्हाला 5,000 वस्तू कमी द्या, आम्हाला मशीनची सर्व्हिस देऊ नका, अशा केसमध्ये मात्र आम्ही मग देत नाहीत, कारण ते बोलून असतं म्हणून देत नाहीत. असे काही आमच्याकडे हातावर बोटावर मोजणे एवढी काही कस्टमर्स आहेत ज्यांना असं वाटतं की आम्हाला तुमच्या सर्व्हिसची गरज नाही, आम्हाला 5,000 कमी द्या, 2,000 कमी द्या, जे आम्हाला शक्य होईल त्या हिशोबाने आम्ही ते करतो. आणि मशीनची सर्वांना आम्ही सर्व्हिस तर दिलेलीच आहे. आम्ही तुम्हाला जवळपास 200 ते 300, 400, 500 सकारात्मक म्हणा किंवा समाधानी कस्टमर्सचे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देऊ शकतो. तसंही आमच्या दालनात आल्यानंतर आम्ही तुम्हाला एक लिस्ट प्रोव्हाइड केली, आम्ही चिटकवून ठेवलेली लिस्ट आहे, तीसुद्धा तुम्ही दाखवा. आणि त्या लिस्टवरती शेतकऱ्यांचीच नावं आहेत. तुम्ही शेतकऱ्यांकडून त्यांचे वैयक्तिक व्हिडिओसुद्धा मागून घेऊ शकता किंवा जे काही तुमची शंका असेल ते तुम्ही शेतकऱ्यांना विचारू शकता. म्हणजे समाधानी शेतकरी आहेत जय श्रीराम इंडस्ट्रीजकडून सगळेची सगळे, सगळेच असू शकतील असं नाही. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर आहेत 9323245555 किंवा 9323245555, 9158245555 हे संपर्कासाठी नंबर असतील. आणि इथलं जे काही बघतात त्यांचं एक 9767498245 दिनेश जाधव, ते सगळ्याच गोष्टींना बघतात इथल्या. सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद. मी रामकृष्ण पाटील तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो आणि आपल्या सेवेत कायम अशीच आम्हाला संधी द्यावी. गरज तुमची, पूर्तता आमची. जय श्रीराम इंडस्ट्रीजची. धन्यवाद.